शेळगी येथे श्री बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने राबवण्यात आला नारीशक्ती साखळी उपक्रम. सोलापूर शहरातील शेळगी येथे श्री बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने नारीशक्ती साखळी हा अनोखा उपक्रम सोमवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास राबवण्यात आला. प्रारंभी शेळगी येथील जगदंबा मातेच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लखोट्यामध्ये एक शपथ लिहून ती शपथ मातेच्या चरणी अर्पण करण्यात आली. त्यानंतर ती साखळी करून उभारलेल्या एक एक महिलांच्या हातामध्ये पुढे सरकवत बनशंकरी देवी मातेच्या मंडपापर्यंत आणण्यात आली. त्यानंतर या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या धाराशिवच्या वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर शोभा मिसाळ यांच्या वतीने महिलांची साखळी करून त्यांना नारी शक्तीची शपथ देण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमास तब्बल 450 महिलांनी सहभाग नोंदवला. यानंतर ही शपथ पूर्ण झाल्यावर महिलांनी मंडप परिसरात हादग्याचा सुंदर असा खेळ खेळला. या हादग्याच्या खेळानंतर उपस्थित महिलांना मंडळातर्फे खिरापत वाटण्यात आली. तसेच मराठी, हिंदी चित्रपटांसह अनेक मालिका, वेब सिरीज आणि अनेक नाटकांमधून काम करणारे सोलापूरचे सुपुत्र, प्रसिद्ध सिने अभिनेते अमीर तळवळकर यांच्या सुविद्य पत्नी अभिनेत्री अश्विनी तळवळकर हे देखील सहकुटुंब बनशंकरी मातेच्या पूजेसाठी उपस्थित होते. यावेळी साकव फाउंडेशनचे प्रमुख जगदीश पाटील देखील उपस्थित होते. मान्यवरांचा यावेळी मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अश्विनी तळवळकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत उपस्थित महिलांचा उत्साह पाहून मन भरल्याचे सांगितले, तर अमीर तळवळकर यांनी डोनाल्ड डकचा आवाज काढत उपस्थितांचे मनोरंजन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे संस्थापक ट्रस्ट अध्यक्ष राजशेखर रोडगीकर, सुरेश आचारी, सुरेश जाधव, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, सुरेश हत्ती, गुरुनाथ वांगीकर, महादेव वांगीकर, राजू वांगी, प्राध्यापक मनोज टोणपे यांच्यासह उत्सव समितीचे अध्यक्ष सुजित महामुनी, उपाध्यक्ष महेश झंपा, एलशेट्टी, कार्याध्यक्ष अमित वांगी यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत वेदपाठक यांनी केले.
माता की जय, तुळजा भवानी माता की जय. आई राजा
उधे उधे, सदानंदीचा उधे उधे. आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आपण आजच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर शोभा मिसाळ मॅडम यांना विनंती करत आपण ती शपथ सगळ्यांकडून म्हणून घ्यावी.
आज तुझ्या चरणी, आज तुझ्या चरणी नतमस्तक होऊन, नतमस्तक होऊन, श्री भगवती, श्री भगवती बनशंकरी मातेच्या, बनशंकरी मातेच्या साक्षीने, साक्षीने आम्ही शपथ घेतो की, आम्ही शपथ घेतो की, आजपासून, आजपासून आम्ही, आम्ही आमच्या, आमच्या आत्मसन्मानासाठी, आवाज मुलींच्या शिक्षण, आरोग्य यांच्यासह इतर अधिकारांसाठी प्रयत्नशील राहू. आत्मनिर्भरता, सहकार्य आणि मदतीची प्रेरणा होऊ. आमच्याकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या नराधमांचा प्रतिकार करण्यास आम्ही समर्थ आहोत. संकटकाळी रडत न बसता मोठ्या धैर्याने आम्ही त्याला सामोरे जाऊ. आमची शक्ती आमच्या एकतेत आहे. म्हणूनच संकटकाळी एकत्र येऊन कोणतीही अडचण स्वीकारण्यासाठी आम्ही तयार आहोत.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्मा मरणाते वारे, हारी पडिलो आता संकट वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडवी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर दीपं स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्य संदेश्वर हर महादेव. श्री भगवती बनशंकरी माता की. श्री भगवती बनशंकरी सदानंदी देव. श्री भगवती बनशंकरी माता की.
शक्तीचा जागर ही जी संकल्पना आहे आणि ह्या नारी शक्तीच्या जागरमध्ये जी आपण साखळी केलेली आहे आणि नारी शक्तीची जी शपथ घेतलेली आहे, मला वाटतं की एकूणच इतिहासामध्ये तर ही पहिल्यांदाच हे असं घडलेलं आहे. मी कुठेतरी पाहिलेलं नव्हतं.
आज बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नारी शक्तीचा जागर ही संकल्पना खऱ्या अर्थानं लोकांना ती गरजेची होती. एक नवी संकल्पना आम्ही या ठिकाणी निर्माण करण्याचा स्तुती उपक्रम आम्ही हाती घेतला होता.
नारींना पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये खलित असायचा, तो लोकांपर्यंत पोहोचला जायचा. आज मानवी साखळी निर्माण करून नारी तू अबला नसून सबला आहे, तू शक्तिमान आहे, तू दुर्गेची तू रूप आहे, त्यांच्या मनामध्ये हे बिंबवण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आम्हाला निश्चितच वाटतं की प्रत्येक स्त्री असतील, प्रत्येक भगिनी असतील, प्रत्येक युवती असतील, एक संतपणानं, एक मनानं, एक दिलानं, एक शक्तीनं येणाऱ्या संकटाला सामोरे जातील आणि आपली सुरक्षा केवळ पुरुष मंडळाकडून न घेता ते स्वतः सक्षम होतील. हाच संदेश या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सोलापूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळ महिलांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम या ठिकाणी करतो. आज गेल्या 25 वर्षापासून बनशंकरी मातेचे शाकंभरी महोत्सव आम्ही करतो. त्यामध्ये जवळजवळ 501 महिलांचा सुवासिनीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम केलं जातं. त्यामुळं या मंडळामुळे महिला मंडळांचा फार मोठा सहभाग आहे. या सर्वांना संधी देण्याचं काम या मंडळाच्या वतीने करतोय. म्हणून सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपल्या स्वसंरक्षणाची शपथ घेऊन हे या जगाला संदेश देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचं मनापासून धन्यवाद देतो.
बनशंकरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून यंदाच्या उत्सवामध्ये ज्या खूप मोठ्या महिलांचा या ठिकाणी सहभाग नोंदवला गेलेला आहे, या महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक बळकटी येण्यासाठी या महिलांच्या वतीनं एक शपथपूर्व कार्यक्रम घेऊन एकमेकांना म्हणजे प्रोत्साहनात्मक कार्यक्रम करण्याचं या मंडळाने या ठिकाणी आयोजित होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून या सगळ्या महिलांनी बनशंकरी मातेच्या चरणापासून शेळगीच्या जगदंबा मातेच्या चरणापर्यंत एक महिलांची मानवी साखळी निर्माण करून त्या ठिकाणाहून एक शपथ घेण्याचा खलिता शेळगीच्या जगदंबा मातेच्या कडून आणून या बनशंकरी मातेच्या माध्यमातून सर्व महिलांना या ठिकाणी त्या शपथ देण्यात आला. त्या शपथीमध्ये त्या महिलांनी प्रत्येकाने शपथ घेऊन या ठिकाणी कबूल केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये मुलीवर असतील, महिलांवर असतील, जे अत्याचार, अन्याय, बलात्कार असे प्रकार जे होत आहेत या प्रकाराला आणखी कुणीतरी येऊन मदत करण्यापेक्षा आम्ही स्वतः सक्षम आहोत, आम्ही स्वतः हे आमचं संरक्षण करणार आहे आणि एखाद्यावरती चुकीचं ज्या पद्धतीनं कुठलं काम अशा पद्धतीनं घाणेरडं काम होत असेल तर आम्ही सगळेजण एकवटून त्याला म्हणजे बिमोड करू, त्याला हाणून पाडू असं या ठिकाणी सगळ्यांनी शपथ घेतलेलं आहे. मी या मंडळाच्या माध्यमातून या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मुख्यत्वे करून मंडळाचे अध्यक्ष महामुनी यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण आपण यावर्षी आपल्या बनशंकरी गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची टीम घेऊन आपण या मंडळामध्ये काम करण्यासाठी एक झोकून देऊन जे काम करताय, निश्चितपणानं आपल्या या शेळगी भागामध्ये हा मंडळ एक नावारूपाला आलेलं मंडळ आहे. इतर मंडळापेक्षा एक वेगवेगळ्या माध्यमातून आपलं हा मंडळ काम करत असतं. गेल्या आठवडाभरामध्ये आपण हे 3-4 दिवसामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने चांगली कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण या 9 दिवसामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीचे कार्य आपण या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी खूप कौतुक आज महिलांचं केलं पाहिजे, कारण त्यांना आम्ही विनंती केली की या महिला साखळीमध्ये आपण सहभागी व्हा. त्या प्रत्येकीने या ठिकाणी या आमच्या मंडळानं उपकृत केलेल्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती लावून हा कार्यक्रम यशस्वी केला. त्यामुळं सगळ्यांचा हात जोडून या ठिकाणी मी त्यांना नमन करतो आणि मंडळाने असं दिलेल्या विनंतीला आपण प्रत्येकाने प्रत्येक वेळी असाच सक्रिय सहभाग नोंदवून या मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय
नवरात्र महोत्सव मंडळाने यावर्षी नारी शक्ती, नारी जागर, नारी सबलीकरण हा दृष्टिकोन पुढे ठेवून 9 दिवस कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हे तरुण मंडळी यावर्षी पदाधिकारी म्हणून नेमण्यात आलेले आहेत. या पदाधिकाऱ्यांनी नारी सशक्तीकरण हा दृष्टिकोन ठेवून निरनिराळे कार्यक्रम, सांस्कृतिक विभाग असेल, आमचे वेदपाठक सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आहेत, महामुनी अध्यक्ष आहेत, या सर्वांनी मिळून एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम 9 दिवसासाठी महिलासाठी, महिला सशक्तीकरणासाठी हा आयोजन केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नारी साखळी या ठिकाणी सादर झालेला आहे. 500+ महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि आपला जागर केला. अशाच पद्धतीनं या सर्व बांधवांना मी एक विनंती करतो, महिलासाठी ज्या काही चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम आहे मंडळाच्या वतीनं साजरा होत आहेत आणि करावं आणि चांगल्या पद्धतीनं हा नवरात्र उत्सव इथं साजरा होत आहे. त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि बनशंकरी मातेच्या चरणी जे कोणी विलीन होऊन काम करेल त्याला चांगल्या पद्धतीनं देवीचा आशीर्वाद लाभेल आणि महिला सक्षमीकरण हा जागर जो हा मंडळाने सुरू केलेला आहे यामध्ये यश त्यांना मिळालेलं आहे आणि मिळत आहे आणि महिला सक्षमीकरण म्हणून महिला आज पुढे येत आहेत. चांगल्या पद्धतीनं आमच्या गल्लीतल्या महिलासुद्धा क्लास 1 पर्यंत पोहोचलेल्या आहेत. याचाच एक हा परिणाम आहे असा मी समजतो आणि पुनश्च एकदा सर्व सोलापूरवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.